आपल्याला कदाचित माहिती असेल, आज सकाळी वरवंटीला, वरवंटी हे आपलं धाराशिव शहराच्या जवळचं गाव आहे, इथे टिपेश्वरून आलेला जो वाघ आहे त्याचं सायटिंग झालं. वाघ बघितला गेला, फिल्म केला गेला आणि पूर्ण दिवसभर ही फिल्म जी आहे ती व्हिडिओ जो आहे तो सगळीकडे सर्क्युलेट होतोय. आपण वन विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, लगेच टीम गेली होती, परंतु तोपर्यंत वाघ जंगलात निघून गेला होता आणि ट्रॅक करणं कठीण आहे. परंतु बेट ठेवून पिंजरा लावण्याची प्रक्रिया वन विभाग करते. जे काही योग्य आहे, गरजेचं आहे ते त्यांच्या माध्यमातून नियमाप्रमाणे ते करतायत. आता मला फक्त आपल्याला एवढीच विनंती करायची होती की आपण कृपया दक्ष राहावं. वरवंटी आणि आसपासचे जे गाव आहेत, कात्री असेल, कामठा असेल, इकडे अपसिंग्याचा विषय आहे, आसपासच्या सगळ्याच गावातल्या लोकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, योग्य ती काळजी घ्यावी. घाबरून जायचं कारण नाही.
मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना,
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. आप मुझे डायरेक्ट कॉल बता दिए हो. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवा लो. तुझे तुझे मुझे देखना है ना, इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
तहसील ने रिक्वेस्ट की ना. आप सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ तो अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बता दिए हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझे हाँ
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
T C M.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही।
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर
सर समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर.
ये मुझे ये बंद करना.
सर वो मे, मेरे ताबे में कुछ नहीं है. मैं तो मैं सिर्फ ये तहसील ऑफिस से जो भी कार्रवाई के लिए बोला है वो ही किया है, मैंने कुछ नहीं कर रही है इसमें. तो मेरा इतना ही है.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं आणि मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण मिळाले. या आरक्षणामुळे अनेकांची दुकानदारी बंद पडणार आहे, म्हणून त्यांच्या पोटातला पोटशूळ उठलेला आहे आणि त्यांची कोल्हेकोई चालू झालेली आहे. याकडं मराठ्यांनी अजिबात लक्ष द्यायचं नाही. ज्या समाजातल्या गोरगरिबांचं भलं व्हावं म्हणून स्वतःचं रक्त जाळणारा जरांगे पाटील, गोरगरिबांच्या पोराला नोकरी लागाव्या, गोरगरिबांच्या पोरांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून अनेक आलेल्या ऑफरला लात मारणारा जरांगे पाटील आणि अशा या जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती, अशा या जरांगे पाटलांच्या त्यागावरती, अशा या जरांगे पाटलांच्या निस्वार्थीपणावरती एसीमध्ये बसून कोल्हेकोई करणाऱ्यांनो लक्षात ठेवा, मराठा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्हाला जर समाजाचा कळवळा होता, तुम्हाला जर वाटत होतं की समाजाचं भलं व्हावं, तुम्हाला जर वाटत होतं की जरांगे पाटील आणि मराठा समाज फसू नये म्हणून तुम्ही मुंबईमध्ये चालू असणाऱ्या आंदोलनाच्या ठिकाणी जरांगे पाटलांनी एक तासाचा वेळ दिला होता. त्या एक तासामध्ये तुम्ही शब्द ना शब्द सांगायचा होता की जी आरमध्ये काय घ्यायचं आणि त्यानंतर सरकार तसा जी आर तयार करणार होता. त्यावेळेस तुम्ही कुठल्या बिळात लपून बसला होता. आज तुम्ही सांगता हे चुकलं, ते चुकलं, असं झालं, तसं झालं. अरे जर चुकलं असलं समाजाचं तर तुम्ही उपोषणाला बसा, तुमच्यासुद्धा पाठीमागं समाज खंबीरपणे उभा राहील. परंतु ए सी हॉलमध्ये मोठ्या मोठ्या रूममध्ये बसून तुम्ही फक्त टी व्ही मीडियासमोर गप्पा मारू नका. प्रत्यक्षात मैदानामध्ये उतरा आणि समाजासाठी काहीतरी करा. आणि समाज बांधवांनो तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्यासाठी लढणारा प्रामाणिक नेता जरांगे पाटील आहे. त्यांच्यावरती कोण तर शंका व्यक्त करतंय म्हणून तुम्ही संभ्रमात जाऊ नका. निस्वार्थी नेता जरांगे पाटीलच आहे. तुमच्या लेकराबाळाचं ह्याच्या आधी सुद्धा कुणबी नोंदीच्या माध्यमातून कल्याण जरांगे पाटलांनी केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या लेकराबाळांचं भलं, तुमच्या लेकराबाळांचं कल्याण जरांगे पाटीलच करणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही भुरट्या सुरट्यावरती, लुंग्या सुंग्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.